मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत बदल केलेले आहेत, ते मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहेत.
जे निकष जे आहेत ते देखील आम्ही सुलभ केलेले आहेत, सुटसुटीत केलेले आहेत. त्याच्यामध्ये
या योजनेमध्ये नवीन 7 बदल करण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात नवीन बदल पुढीलप्रमाणे झालेले आहेत. या योजनेतील पहिला बदल, सदरील योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दर महिना 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेतील दुसरा बदल, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलाकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे राशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला यापैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. यापूर्वी घालण्यात आलेली शेतजमिनीविषयीची अट देखील शिथिल करण्यात आली आहे. 5 एकरच्या पुढील क्षेत्रधारक महिलांनाही लाभ मिळणार आहे. या योजनेतील चौथा महत्त्वाचा बदल म्हणजे सदरील योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगटाऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात आला आहे. या योजनेतील पाचवा बदल म्हणजे परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. या योजनेतील महत्त्वाचा बदल म्हणजे 2.5 लक्ष उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केसरी राशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे.
या योजनेतील सातवा आणि महत्त्वाचा बदल म्हणजे सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित मुलीला सुद्धा या योजनेत लाभ देण्यात येणार आहे. त्यासाठी मुलीचे वय 21 वर्षाच्या पुढे असेल तर त्या मुलींना सुद्धा लाभ मिळणार आहे. याप्रमाणे नवीन 7 बदल माझी लाडकी बहीण या योजनेत शासनाकडून करण्यात आले आहेत. तसेच या योजनेसंदर्भात आपले काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा, आपल्या प्रश्नाचे उत्तर दिले जाईल. सकारात्मक विचार मंच या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबा. धन्यवाद.